shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्रीच्या सातव्या दिवशी म्हणजेच नऊ ऑक्टोबर रोजी कालरात्रीची पूजाही केली जाते. देवी काली ही मा दुर्गेच्या नऊ रूपांपैकी एक आहे. असे मानले जाते की मा कालरात्रीची पूजा केल्याने जीवनातील सर्व नकारात्मकता दूर होतात. याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. जर तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर करायची असतील तर देवी कालीची विधिवत पूजा करावी. तसेच लवंग आणि कापूर यांची आरती करून पूजेची सांगता करावी. यामुळे तुम्हाला पूजेचं पूर्ण फळ मिळेल. त्याचबरोबर त्यांना आपल्याला गुळाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण केल्यामुळे आपल्याला मोठ्यात मोठ्या आजारापासून मुक्तताही मिळत असते. तसेच या दिवशीचा रंग आहे निळा आणि या दिवशी आपल्याला देवीला झेंडूच्या फुलांची व पानांची माळाही अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला ओम देवी काल रात्रे नम, ओम देवी काल रात्रे नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. देवीचे स्वरूप नावाप्रमाणेच कालरात्री आहे. देवीच्या श्वासात अग्नी असल्याचे म्हटले जाते. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडग तर दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसऱ्या हात अभयमुद्रा आणि चौथा हात वरमुद्रा स्थितीत आहे. देवीचे वाहन गंधर्व आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या kalratri deviचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत. देवीची दृष्टी विजेप्रमाणे चकाकणारी आहे. kalratri deviची पूजन केल्याने कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही, अकाल मृत्यूचे भय राहत नाही, मनोकामना पूर्ती करतात. तसेच भाविकांच्या समस्या, अडचणी, कष्ट यांचे अतिशीघ्र देवी निवारण करते. kalratri deviला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानले जाते. त्यामुळे तंत्रमंत्राचे साधक kalratri deviची विशेष पूजा करतात. ही पूजा मध्यरात्री केली जाते. या दिवशी आपल्याला देवीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर vastushastरामध्ये या दिवशी करण्याकरता काही विशेष उपायसुद्धा सांगितले आहेत. आणि म्हणूनच आपल्याला एकशे आठ लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे, नकारात्मकता, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये लोक लवंगाचा भरपूर वापर करतात. लवंग हा मसाला असला तरी तो चमत्कारिक मसाल्याप्रमाणे काम करतो. त्याचा रंग आणि गुणधर्मामुळे तो शनी आणि बुधाचा मसाला मानला जातो.
लवंगांचा रंग काळा आहे म्हणून तो शनीशी संबंधित आहे, तर तिचा तीव्र सुगंध बुधाशी संबंधित आहे. याचा उपयोग तंत्रसाधनेतही केला जातो आणि दुर्गा मातेच्या उपासनेत त्याचा मोठ्या प्रमाणात वापर करून नवरात्रीच्या नऊ दिवसात घराच्या समृद्धीसाठी अनेक उपाय हे केले जाऊ शकतात. तर आपल्याला हा उपाय उद्या संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. तसेच आपल्याला तुळशीजवळसुद्धा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या आपल्याला खोलायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ लवंगा ह्या लागणार. ज्या आपण लवंगा घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्यात, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता ह्या एकशे आठ लवंगा आपल्याला एका भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. तसेच आपल्याला सात भीमसेनी कापूरच्या वड्या घ्यायच्या आहेत. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूरच वापरत चला, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. आता ह्या ज्या एकशे आठ लवंगा आपण घेतल्या त्या एखाद्या मातीच्या पंतीमध्ये घ्या किंवा तुमच्याकडे कापूरदानी असेल त्यामध्ये ठेवा. आणि जे सात आपण भीमसेनी कापूर घेतलेला होता त्याच्यातला एक कापराची जी वडी आहे ती आपल्याला त्या लवंगावर ठेवायची आहेत आणि उरलेल्या ज्या कापूरच्या वड्या त्या आपल्याला साईडला ठेवायच्या आहेत. आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करून त्या कापूरदानीमध्ये ठेवायचा आहे. आता जर तुमच्याकडे घटस्थापना करत असतील तर तुम्हाला हा कापूर तिथेच प्रज्वलित करायचा आहे. आता काही कारणास्तव तुमच्याकडे घटस्थापना नाही करत असतील तर तुम्ही हा उपाय जो आहे तो देवघरासमोर बसून करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूपसुद्धा टाकायचं आहे, कारण तूप आणि लवंगा ह्या दोन्हीही वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर लगेचच आपल्याला नवार्णव मंत्राचा जप हा सुरू करायचा आहे. नवार्णव मंत्र असा आहे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या मंत्राचा आपल्याला जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर जप हा करायचा. आता तुम्ही एक कापूरची वडी संपायला आली की लगेच तुम्हाला दुसरी वडी टाकायची आहे. अशा रीतीने जिथपर्यंत तुमच्या सात कापराच्या वड्या ज्या आहेत त्या पूर्ण जळून जात नाही तिथपर्यंत तुम्हाला ह्या मंत्राचा निरंतर जप हा करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो, कारण लवंग आणि तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय लक्ष्मीला आकर्षित करण्याकरता जेव्हा आपण आपण हे उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते, आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता कापूर शांत झाल्यानंतर ह्या कापूरदानीमध्ये काही लवंगा असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील तर त्या आपल्याला आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन टाकून द्यायच्यात. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन अखंड घरामध्ये लक्ष्मी माताचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता, इच्छापूर्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. shree swami samarth.